तुमचे केस अगदी डल होऊन गेलेत, लाईफलेस झालेत. कोणतंही ऑइल लावलं, कोणतीही रेमेडी केली किंवा कुठलाही शॅम्पू लावला तरी केसांच्या कंडिशनमध्ये काहीच फरक पडत नाही आहे. केस दिवसेंदिवस खराब होत चाललेत, वीक होत चाललेत, केसांमध्ये काही स्ट्रेंथच नाही आहे. असा तुमचा प्रॉब्लेम होतोय का? आणि कितीही काळजी घेतली तरी केसांच्या कंडिशनमध्ये का फरक पडत नाही असा तुम्हाला प्रश्न पडतोय का? तुमच्या केसांच्या बाबतीत असं काही होत असेल तर मोस्ट प्रॉबेबली एका न्यूट्रियंटची डेफिशियन्सी होते आहे. आणि हे जे न्यूट्रियंट आहे हे केसांसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याचं नाव आहे biotin. बायोटीनबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेणार आहोत. biotin म्हणजे काय, त्याचं त्याचे काय सोर्सेस आहेत, त्याची डेफिशियन्सी झाली तर काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात आणि स्वतःला तुम्हाला त्याची डेफिशियन्सी आहे का हे कसं ओळखायचं, अशा अनेक गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो तुमचे केस डल असतील, लाईफलेस झाले असतील, केसांचे तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Smita Nirale, तुमची hair care specialist. आता बायोटीनबद्दल बरंच बोलल्या जातं. biotin biotin केसांसाठी biotin चांगला आहे हे असं बोलल्या जातं, पण biotin म्हणजे नक्की काय हे बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि ब्लाइंडली काहीतरी फॉलो केलं जातं, मग रिझल्ट्स येत नाहीत. आपल्याला जर समजलं biotin म्हणजे काय, त्याचं काय महत्त्व आहे, तर आपण ते त्याच्याकडे लक्ष देऊ. म्हणजे biotin आपल्याला पुरेसं मिळतंय की नाही हे आपण पाहू आणि मग त्याच्यामुळे केसांमध्ये फरक पडायला लागेल. तर biotin हे एक न्यूट्रियंट आहे आणि हे बी कॉम्प्लेक्स फॅमिलीमधलं एक न्यूट्रियंट आहे. हे ॲक्च्युली एक विटॅमिन आहे आणि biotin हे इम्पॉर्टंट असतं केसांसाठी आणि स्किनसाठी. आणि या विटॅमिनला, या बायोटीनला विटॅमिन एच सुद्धा म्हटलं जातं. तर विटॅमिन एच म्हणा किंवा biotin हे केसांसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण आपले जे केस असतात हे केराटिन नावाच्या प्रोटीननी बनलेले असतात आणि केराटिनच्या प्रोडक्शनमध्ये हे biotin खूप इम्पॉर्टंट आहे. बॉय biotin जर सफिशियंट असेल बॉडीमध्ये, biotin बॉडीला जर मिळत असेल तर केराटिनचं प्रोडक्शन चांगलं होतं आणि केस हेल्दी आणि स्ट्रॉंग राहतात. बॉडीला जर पुरेशा प्रमाणात biotin मिळालं तर केस हेल्दी राहतात, स्ट्रॉंग तर राहतातच आणि याच्यामुळे hair fall सुद्धा कमी होतो. केसांना एक स्ट्रेंथ मिळते, केसांचा डलनेस कमी होतो, केस सॉफ्ट आणि सिल्की व्हायला लागतात.
हे असे सगळे फायदे आहेत biotinचे. आणि आता याच्या उलट biotinची डेफिशियन्सी असेल तर केस डल दिसायला लागतात, लाईफलेस दिसायला लागतात, hair fall व्हायला लागतो आणि hair fall जास्त झाल्यामुळे स्कॅल्प थिन व्हायला लागतो, स्कॅल्पवर थिनिंग व्हायला लागतं आणि स्कॅल्प शो करायला लागतो, स्कॅल्प दिसायला लागतो, स्कॅल्पवर bald पॅचेस दिसायला लागतात. एकूणच केसांची हेल्थ एकदम बिघडून जाते आणि मग biotin घेणं मग जरुरीच होतं, राईट? आता तुम्हाला केसांचे काय काय प्रॉब्लेम्स होतात? तुम्ही केसांची पूर्ण काळजी घेताय का आणि तरीसुद्धा केसांचे प्रॉब्लेम्स होत आहेत का? मग मोस्ट प्रॉबेबली तुम्हाला biotin डेफिशियन्सी असू असू शकते. आता तुम्हाला biotin डेफिशियन्सी आहे का हे कसं ओळखायचं? biotinची जेव्हा डेफिशियन्सी होते तेव्हा एक्सेसिव्ह hair fall व्हायला लागतो आणि एक्सेसिव्ह hair fall झाला की स्कॅल्पवर bald पॅचेस तयार होतात, स्कॅल्प दिसायला लागतो, प्लस केस डल होतात, लाईफलेस दिसायला लागतात. आणखी याचं एक लक्षण आहे ते म्हणजे तुमची जी नखं आहेत ही ब्रिटल होतात आणि स्किनसुद्धा डल दिसायला लागते. अशी जर लक्षणं तुम्हाला दिसत असतील, केसांची पूर्ण काळजी घेऊन सुद्धा केसांचे प्रॉब्लेम्स होत असतील तर तुम्हाला biotinची डेफिशियन्सी असू शकते. मग आता ही डेफिशियन्सी कशी दूर करायची? biotinचे नॅचरल सोर्सेस काय काय आहेत? biotinचे सप्लिमेंट्स अर्थात मिळतातच, ते तुम्ही घेत असाल एखाद वेळेस किंवा घेत नसाल, पण आज आपण नॅचरल सोर्सेसबद्दल बोलणार आहोत. biotin कुठल्या नॅचरल सोर्सेसमध्ये आहे की जे तुम्ही डेली तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड केलं तर तुमचा biotin डेफिशियन्सीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि तुमचे केसांचे प्रॉब्लेमसुद्धा जे biotinच्या डेफिशियन्सीमुळे होत आहेत ते सुद्धा सॉल्व्ह होतील. तर biotinचे नॅचरल सोर्सेस आहेत. पहिलं सोर्स जे आहे ते म्हणजे nuts, आल्मंड्स किंवा वॉलनट्स म्हणजे बदाम किंवा अक्रोड यासारखे nuts तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा किंवा इव्हन शेंगदाणे, शेंगदाणेसुद्धा तुम्ही तुमच्या डाएटमध्ये जास्त इन्क्लूड करा. याच्यामुळे तुमच्या बॉडीला biotin मिळणार आहे आणि केराटिनचं प्रोडक्शन होणार आहे आणि त्यामुळे तुमचे केस हेल्दी राहणार आहेत. biotinचा दुसरा सोर्स आहे काही कडधान्य, जसं छोले आहे, राजमा आहे किंवा ओट्स, याच्यामध्ये सुद्धा biotin चांगलं असतं. biotinचं आणखी एक सोर्स आहे केळी. केळी अगदी इझिली अवेलेबल असतात, तुम्ही तुमच्या डाएटमध्ये केळी इन्क्लूड करा. किंवा avocado. Avocado फारसं आपल्याकडे खाल्ल्या जात नाही, पण तुम्हाला शक्य असेल तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. आणखी एक biotinचा अगदी सोपं सोर्स आहे रताळी, स्वीट पोटॅटो.
स्वीट पोटॅटो मोस्टली फक्त उपवासाच्या वेळेला खाल्ल्या जातं, पण तुम्ही हे सुद्धा तुमच्या डाएटमध्ये रेग्युलरली इन्क्लूड करा, त्याचं कन्झम्पशन रेग्युलर ठेवा. याच्यामुळे तुम्हाला biotin मिळणार आहे आणि तुमचे केस हेल्दी राहणार आहेत. biotin चा आणखी एक सोर्स आहे seeds, जसे सनफ्लॉवर seeds किंवा फ्लॅक्स seeds, असे वेगळ्या वेगळ्या प्र प्रकारचे जे seeds असतात हे तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. हे तुम्ही मुखवास म्हणून खाऊ शकता किंवा तुमच्या सॅलडमध्ये ॲड करू शकता किंवा असेच सुद्धा खाऊ शकता. आता मी जे काही तुम्हाला biotin चे सोर्सेस सांगितले, नॅचरल सोर्सेस सांगितले, हे तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारे तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. तुमचे काही आयडियाज असतील, तुम्हाला आणखी काही असे गोष्टी माहिती असतील की ज्या प्रकारे हे तुम्ही तुमच्या डाएटमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकाराने इन्क्लूड करू शकता, हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये शेअरसुद्धा करू शकता. याच्यामुळे बाकीच्यांना काही आयडियाज मिळतील, त्यांना काही हेल्प होऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्ही हे सगळे आयटम्स, ॲटलिस्ट त्यातले दोन ते तीन आयटम्स डेली तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा वेगळ्या वेगळ्या फॉर्ममध्ये. थोडंसं क्रिएटिव्ह तुम्ही होऊ शकता, कुठे ते ॲड करू शकता, कशा प्रकारे ॲड करू शकता, हे थोडंसं क्रिएटिव्ह व्हा आणि तुमच्या डाएटमध्ये मात्र हे इन्क्लूड करा. याच्यामुळे तुमच्या केसांच्या हेल्थमध्ये नक्कीच इम्प्रूव्हमेंट होणार आहे. आता biotin हे केसांसाठी खूप पॉवरफुल तर आहेच आहे, कारण त्याच्यामुळे केराटिन नावाच्या प्रोटीनच्या प्रोडक्शनमध्ये फायदा होत असतो आणि केराटिन हे आपल्या केसांमध्ये अवेलेबल असतं, केसांचा तो एक भाग असतो, म्हणून biotin हे पॉवरफुल आहेच आहे. आणि आज आपण biotin ची डेफिशियन्सी असेल तर काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात, त्याचे काय फायदे आहेत आणि त्याचे नॅचरल सोर्सेस काय आहेत हे सगळं पाहिलं. ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की आवडली तर असेलच, तुमच्यासाठी युजफुल तर ठरलीच असेल. पण फक्त biotin हे पुरेसं नसतं, याच्याबरोबर चांगली झोपसुद्धा तुम्हाला घ्यायला पाहिजे आणि केसांची सायंटिफिक वेमध्ये काळजीसुद्धा घ्यायला पाहिजे. प्लस तुमच्या स्ट्रेसवर सुद्धा तुम्हाला वर्क करायला पाहिजे. आणि केसांची सायंटिफिक मॅनरमध्ये कशी काळजी घ्यायची यासाठी मी तुमच्यासाठी एक basic hair care course create केला आहे. या कोर्समध्ये तुम्हाला समजेल सेवन स्टेप्समध्ये तुमच्या केसांची सायंटिफिक वेमध्ये कशी काळजी घ्यायची. आणि हा कोर्स जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक क्लिक करा. या कोर्सची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे, पण सध्या काही दिवस याच्यावर हेवी डिस्काउंट आहे. सध्या या नऊशे नव्याण्णव कोर्सची फी फक्त दोनशे नव्याण्णव रुपये आहे.
जेव्हा तुम्ही हा कोर्स घेता तेव्हा तुम्हाला हे सात haircareचे सायंटिफिक haircareचे व्हिडिओज मिळतात, प्लस तीन वेळेला तुम्ही माझ्याशी ग्रुपमध्ये कनेक्ट करता. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, haircareमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुम्हाला पर्सनली विचारू शकता. haircareचं आणखी एक कारण असतं स्ट्रेस. स्ट्रेसवर कसं वर्क करायचं याचासुद्धा मी तुम्हाला पर्सनली गायडन्स देईन. स्ट्रेससाठी तुम्ही काय करू शकता हे मी तुम्हाला गाईड करेन. तर go ahead, basic hair care कोर्ससाठी तुम्ही स्वतःला एनरोल करा. याची फी फक्त दोनशे नव्याण्णव रुपये आहे आणि तुमच्या केसांची सायंटिफिक वेमध्ये काळजी घ्यायला आजपासूनच सुरुवात करा आणि पर्सनली माझ्याबरोबर सुद्धा कनेक्ट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये biotinचं आपण काय महत्त्व आहे केसांच्या हेल्थमध्ये हे पाहिलं, प्लस सायंटिफिक haircare किती महत्त्वाची आहे आणि स्ट्रेस मॅनेजमेंटसुद्धा महत्त्वाचं आहे, झोपसुद्धा महत्त्वाची आहे. या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये करता तेव्हा तुमचे केस हेल्दी राहतात. तर आजपासूनच या सायंटिफिक haircareला सुरुवात करा. biotinचे सोर्सेस तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा आणि तुमचा एक्सपिरियन्स, तुमचा रिझल्ट कमेंटमध्ये लवकरच शेअर करा. I hope आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल होता. असेच haircareचे व्हिडिओज बघण्यासाठी या व्हिडिओला ऑफकोर्स लाईक करा. चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि ॲटलिस्ट तुमच्या तीन कॉन्टॅक्ट्समध्ये या व्हिडिओला नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका haircare व्हिडिओमध्ये. Thank you.